आमचं सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी समर्पित असून गेल्या 10 वर्षात सातत्यानं शेतकऱ्यांसाठी काम करत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. बिहारच्या भागलपूर जिल्ह्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आज त्यांच्या हस्ते जारी करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. एकाच वेळी 22,000 कोटी रुपये देशभरातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले. हा निधी छोट्या शेतकऱ्यांना मोठा आधार देणार आहे, असं ते म्हणाले.
एनडीए सरकार चाहे केंद्र में हो या फिर यहां नीतीश जी के नेतृत्व में चल रही सरकार हो, किसान कल्याण हमारी प्राथमिकता में है. बीते दशक में हमने किसानों की हर समस्या के समाधान के लिए पूरी शक्ति से काम किया है. बीते वर्षों में हमने सैकड़ों आधुनिक किस्म के बीज किसानों को दिए. पहले यूरिया के लिए किसान लाठी खाता था और यूरिया की कालाबाजारी होती थी. आज देखिए, किसानों को पर्याप्त खाद मिलती है.
विकसित भारताचे चार स्तंभ म्हणजेच गरीब, शेतकरी, युवा आणि महिला असून हे चारही स्तंभ आमचं सरकार मजबूत करत आहे, असं ते म्हणाले. काँग्रेस आणि जंगलराज करणारे, चारा खाणारे लोक कधीही शेतकऱ्यांची स्थिती बदलू शकले नाहीत, अशी टीका त्यांनी लालू प्रसाद यादव यांच्यावर केली. केवळ हा सन्माननिधी देऊन सरकार थांबलं नाही, तर गेल्या 10 वर्षात पशुपालन वाढवलं, युरियाचा काळाबाजार संपवला, विविध योजनांमधून 12 लाख कोटी रुपये गेल्या 10 वर्षात थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले, असं त्यांनी सांगितलं. बिहारमध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असलेल्या मखाणा या पौष्टिक लाह्यांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मिळण्यासाठी मखाणा बोर्डाची स्थापना केली, तसंच कृषी निर्यातीतही वाढ करत आहोत, असं त्यांनी सांगितलं. बिहारचा रेशीम उद्योग, मत्स्य उद्योग, कापड उद्योग आदी वाढवण्यासाठी सरकार काम करत आहे, असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, मुख्यमंत्री नितीश कुमार, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, लल्लन सिंग, जितन राम मांझी, चिराग पासवान आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
यावेळी पंतप्रधानांनी मोतीहारी इथल्या पशूंसाठीच्या उत्कृष्टता केंद्राचं, दुग्ध उत्पादन केंद्राचं तसंच इतर प्रकल्पांचं उद्घाटनही केलं. किसान सन्मान निधी योजनेला आज 6 वर्ष पूर्ण होत आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयांचा निधी 3 समान हप्त्यांमध्ये दिला जातो. देशभरातल्या कृषी विज्ञान केंद्रांमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये 2.5 कोटी शेतकरी प्रत्यक्ष तसंच आभासी रूपानं उपस्थित होते.